ताई, आज आदरणीय सातारकर बाबा, नागराज बाबा, संतोष मुनी शास्त्री बाबा कपाटे आणि अनेक संत महंत आपल्या घरी येऊन गेले.
दंडवत प्रणाम.
या प्रित्यर्थ आपल्याला कसं वाटलं आज?
मला तर माझे तर खूप भाग्यच उदयाला आल्यासारखं वाटलं. मला एकदम खूप आनंद झाला. जेवढं स्वामी भेटल्यासारखा मला आनंद झाला. त्यांच्या रूपात मला स्वामी भेटले. मला खूप खूप आनंद झाला. मी हे अविस्मरणीय क्षण कधीच विसरणार नाही. दंडवत प्रणाम.
ते येण्यासाठी तुम्ही काय संकल्प केला?
ते येण्यासाठी मी देवाजवळ प्रार्थना केली होती का एवढे मोठे अधिकरणाचे पाय आमच्या घराला लागले पाहिजे. माझं असं थोडं काही जरी ह्या संत माझ्या घरी साधू संतांनी यावा म्हणून मी देवाजवळ तळमळ केली होती. देवाजवळ विडा ठेवला होता आणि स्मरण केलं होतं का माझ्या घरी साधू संतांनी यायला पाहिजे म्हणून. खूप इच्छा होती माझी, कारण मला असं मनात असं वाटत होतं की बाबांनी माझ्या घरी यायला पाहिजे, अशी तळमळ होती माझी. आणि बाबांनी ते ऐकलं, आले. मला खूप आनंद झाला. आत्याबाई आल्या, बाबा आले, संतोष बाबा आले, खूप छान वाटलं. आज माझा म्हणजे आज दिवाळीचं सणच आहे, म्हणजे एवढे साधू संत घरी आले तर माझे म्हणजे इतकं मला असं दिवाळीपेक्षा खूप खूप आनंद झाला.
प्रसाद
माझ्या घरी दिवाळी असल्यासारखं मला असं वाटतंय.
आणि भाऊसाहेबांना कसं वाटलं?
त्यांना पण खूप आनंद झाला. जेवढं म्हणजे देव भेटलेला आनंद त्यांना झाला.
धन्यवाद. आणि प्रसादामध्ये, नाश्त्यामध्ये काय आज तुम्ही दिलंय आज?
प्रसादामध्ये म्हणजे नाश्त्यामध्ये मी आप्पे केले, पराठे केले, परत अजून मेंदूवडे केले. म्हणजे असं खूप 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 असं असं वाटत होतं बाबांनी आणि त्यांनी माझ्याकडे खूप काही घेतलं पाहिजे, असं एक तरी म्हणजे असं एक प्रसन्न होऊन घास घेतला पाहिजे माझ्याकडे, म्हणून मला खूप काही द्यावं वाटत होतं बाबांना. खूप इच्छा होती.
खरोखरच ताई, तुम्ही भाग्यवान आहात. सर्व संत महंत आपल्याकडे येऊन इथे प्रसाद घेऊन भोजन करून गेले.
मी असं शब्दात तर सांगत नाही, मला खूप आनंद झाला. कारण मला म्हणजे एवढे असे आनंदाश्रू यायला लागले, मला असं वाटतं म्हणजे कारण माझे थोडेफार तरी हे असंख्य माझ्या घरी साधू संत आले. एवढं.
वाजतीले असा भेट काळ संत सज्जनांचा, असा भेट काळ संत सज्जनांचा, तेथेच देवाचा वास आहे, तेथेच देवाचा वास आहे. असा भेट काळ संत सज्जनांचा, असा भेट काळ संत सज्जनांचा.
गुणवंत गुण दोषी एकमेका, गुणवंत गुण दोषी एकमेका, सुहृद सखा भेटतसे, सुहृद सखा भेटतसे, असा भेट काळ संत सज्जनांचा, असा भेट काळ संत सज्जनांचा. आज की है असा भेट काळ संत सज्जनांचा, असा भेट काळ संत सज्जनांचा, तेथेच देवाचा वास आहे, तेथेच देवाचा वास आहे, असा भेट काळ संत सज्जनांचा, असा भेट काळ संत सज्जनांचा. गुणवंत गुण दोषी एकमेका, गुणवंत गुण दोषी एकमेका, सुहृद सखा भेटतसे, सुहृद सखा भेटतसे, असा भेट काळ संत सज्जनांचा, असा भेट काळ संत सज्जनांचा.
पवन.
आज की है असा भेट काळ संत सज्जनांचा, असा भेट काळ संत सज्जनांचा, तेथेच देवाचा वास आहे, तेथेच देवाचा वास आहे असा भेट काळ संत सज्जनांचा, असा भेट काळ संत.
वेदैर्साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा परा कारुण्यानटनाकरा द्वयकरा विघ्नादिदोषारा संबंधे जगजीवता विवरा कृता कृता ही धरा दातारा करुणाकरा वरमती द्यावी विभो
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
वास आहे असा भेट काळ संत सज्जनांचा, असा भेट काळ संत सज्जनांचा. गुणवंत गुण ऋषी एकमेका, गुणवंत गुण ऋषी एकमेका, सुहृद सखा भेटतसे, सुहृद सखा भेटतसे, असा भेट काळ संत सज्जनांचा, असा भेट काळ संत सज्जनांचा. तेथेच देवाचा वास आहे असा भेट काळ संत सज्जनांचा, असा भेट काळ संत सज्जनांचा.
आमच्या इथे काही गाड्या तुमच्याकडे आल्या, आम्ही काही गाड्या घेऊ वापस.
माझ्याकडे खूप काही घेतलं पाहिजे, असं एक तरी म्हणजे असं एक प्रसन्न होऊन घास घेतला पाहिजे माझ्याकडे, म्हणून मला खूप काही द्यावं वाटत होतं बाबांना, खूप इच्छा होती.
खरोखरच ताई, तुम्ही भाग्यवान आहात. सर्व संत महंत आपल्याकडे येऊन इथे प्रसाद घेऊन भोजन करून गेले.
मी असं शब्दात तर सांगत नाही, मला खूप आनंद झाला, कारण मला म्हणजे एवढे असे आनंद अश्रू यायला लागले, मला असं वाटतं म्हणजे कारण माझे थोडेफार तरी हे असं माझ्या घरी साधू संत आले एवढे. धन्यवाद.